खूप तहान लागतेय, उन्हाळ्यामध्ये काहीतरी कोल्ड्रिंक हवं असतं आणि वारंवार कार्बोनेटेड ड्रिंक्स घेणं चुकीचं आहे हेही माहीत आहे. मग याला उपाय काय? तर आपण घरी कैरीचं पन्हं बनवू शकत असाल ते बनवा, कोकमचं सरबत, उसाचा रस हा देखील एक चांगला ऑप्शन आहे, किंवा सत्तूचं पीठ करून ठेवा, ते जर तुम्ही पाण्याचा घोळ बनवून पिलं तेही उत्तम आहे. शुगरचा त्रास नाही आहे, ते गुलकंद सेवन करू शकतात. आंब्यासारखं महत्त्वाचं फळ यामध्ये येतं. जर आंबा रसाचं सेवन करणार असाल तर त्यावर तूप टाकायला विसरू नका आणि खाण्यापूर्वी दोन तास आधी आंबे भिजत घालून ठेवा पाण्यामध्ये, त्याच्यातली उष्णता कमी व्हायला मदत होते. तसेच या आयुर्वेदाच्या शाश्वत शास्त्रात दही आणि ताकाचं उष्णवीर्य सांगितलेलं आहे, ते शरीराला उष्णता देतात, त्याच्यामुळे ग्रीष्म ऋतूमध्ये त्याचा निषेध मानलेला आहे. पण जनसामान्यांमध्ये दही आणि ताकाचं सगळा जो वापर आहे तो उन्हाळ्यामध्ये खूप केला जातो. तर जर असं तुम्ही करणार असाल तर ताक हे खूप पातळ आणि घरी बनवलेलं असावं आणि जर दही सेवन करणार असाल तर त्यामध्ये खडीसाखर टाकायला विसरू नका. त्याचा डिटेल व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे, तो कृपया बघावा. या सर्व टिप्स नक्की फॉलो करा. हॅपी समर. धन्यवाद.